दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उद्योजकाकडून पाच लाख रुपयांची लाच स्वीकारल्याच्या आरोपावरून अटकेत असलेले सीजीएसटी विभागाचे अधीक्षक हरिप्रकाश शर्मा यांना तीन नोव्हेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्याचे आदेश सीबीआयच्या विशेष न्यायालयाने दिले आहेत. शर्मा यांनी पन्नास लाख रुपयांची लाच मागणी करून बावीस लाखांवर तडजोड केली. त्यापैकी पाच लाख रुपयांची लाच स्वीकारताना पुणे येथील सीबीआयच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना रंगेहात पकडले. या घटनेनंतर शर्मा यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून चौदा ऑक्टोबर रोजी त्यांना अटक करण्यात आली होती. त्यांना सुरुवातीला दोन दिवसांची पोलीस कोठडी, त्यानंतर तीस ऑक्टोबर पर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. न्यायालयासमोर पुन्हा हजर केल्यानंतर कोठडीची मुदत तीन नोव्हेंबर पर्यंत वाढवण्यात आली आहे. या दरम्यान उद्योजकाच्या कंपनीत लाच व्यवहारवेळी शर्मा यांच्यासोबत उपस्थित असलेले अधिकारी अर्पित, विशाल आणि अखिलेश यांच्या विभागीय चौकशीची मागणी उद्योजकाने केली आहे. या संदर्भातील सीसीटीव्ही फुटेज, ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगचे पुरावे आयुक्तांकडे पेनड्राईव्हच्या स्वरूपात सुपूर्द करण्यात आले आहेत. सीजीएसटी आयुक्तांनी चौकशी अंती योग्य कारवाईचे आश्वासन तक्रारदाराला दिल्याने संबंधित अधिकाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.